निशंक हो निर्भय होई मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. हे माझ्या प्रिय भक्ता, या सृष्टीवर स्वामींना अशक्य असं काहीच नाही. जे अशक्य आहे त्यालाही शक्य करण्याची ताकद स्वामींमध्ये आहे. जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहेत तर ते तुम्हाला सगळीकडेच जाणवतील. स्वामी म्हणतात, हे माझ्या प्रिय भक्ता, मी तुला स्वीकारले आहे. तुझ्या मनातील व्यथा मला माहीत आहेत, कारण ज्यांनी मला शुद्ध अंतःकरणाने हाक मारली, ओळखले, त्यांच्या आत्मरा अंतरात्म्यात मीच असतो, हृदयात मीच असतो. एक महत्त्वाचे सूत्र मी तुला सांगतो, हे जर तू लक्षात ठेवले ना तर तू माझा खरा भक्त आहेस असे समज, आणि मी तुला कधीच हारून देणार नाही. एका शांत ठिकाणी डोळे मिटून बैस, मी तुला दर्शन देणारच. आणि असा विचार कर, हे स्वामी महाराज, या पृथ्वीवरील रंगमंचावर तुम्हाला आज जे पात्र दिले आहे ना, ते माझ्या हातून उत्कृष्टपणे निभावून घे. यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक गुण आहेत विकसित कर आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. पण हे महाराज, हे समर्थ महाराज, हे करत असताना मला तुझ्या अनन्य भक्तीची लस दे, जेणेकरून अहंकार रूपी व्हायरसची लागण मला होणार नाही. हे देवा, तू माझा पिता आहेस, तू माझा माता आहेस, गुरु आहेस. मला प्रेरणा दे, मला सांभाळून घे, माझ्यावर आलेले संकट दूर कर, मला मार्गदर्शन कर. श्री स्वामी समर्थ. आणि हे जर माझ्या प्रिय भक्ता तू जर मनन केलं, चिंतन केलं, ही माझी प्रार्थना आचरणात जर आणली ना, तर भीतोस कशाला? मी तुझ्या कायम पाठीशी आहे, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.